महाराज गणपती गजापती भूपती प्रजापती सोनाचे शेपती अष्टराज अष्टराज
रा- राजा राजा मुजरा, राम राम.
कोण आहे? कोण आहे? एवढी वर्ष कुठे गेले? त्या जरा वैद्यांना बोलून आणा.
जा रे लवकर वैद्यांना बोलून आणा.
काय रे? कोण तू? काय रे? कोण तू?
राजा, मा- माझं नाव भीमा लवार. मी या मुलकाचं नव, माझं मुलक सातारा. अ, पोटापाण्यासाठी मुघलांकडे चाकरी करतो या. अ, आपल्याकडे निघालं होतं या, तेव्हा आला ना अंगावर तो फाडखाव.
कोण र कोण र तो भीमा?
लांडगा वय. तिघ जण होत, म्या फक्त एकटाच ही काठी घेऊन पहिला वार केला, हाताला लागलं. दुसऱ्यांदा जेव्हा आला ना, पोटराच बाहेर काढला त्याचा.
आणि मग?
आता मोर्चा पडला तर थांबत्यात वय, बाकीचे पळून गेलो बघ.
कशासाठी आला?
म- मला तुमच्यासारखाच एक माणूस भेटला आणि त्याला मी स- घडलेला समजा बघा सांगितला बघा. तो मला बोलला की लांडग्याचं शेपूट नाही आणलं बाय, लांडग्याचं शेपूट आणलं ना की राजाचा बाबान बक्षीस दे तुया.
शेती, वन हे सुरक्षित राहावं ह्यासाठी राजा आपण हे चालू केलं होतं. कुलकर्णी, बक्षीस द्या त्यांना जा.
प्रत्येक वेळी ही काठी साथ देईल असं नाही. हे घे हत्यार आणि वेळ पडली तर ह्याचा वापर कर.
आता कुठे जाशील?
रामपुरी आहे वय. आता जिथं पोट भरेल तिथं जाईन.
बाकी तू चोख ओळखलंस.
हा, महाराज, आमचा धंदाच आहे वय.
मग आमच्या लोहार शाळेत काम करशील?
नक्की नक्की महाराज, नक्की.
पण लोहार शाळेची याला प्रबंध कर.
जी महाराज. राजाज्ञा झाली कुलकर्णी. चला.
मुजरा राजा.
मुजरा राजा. आऊसाहेब, राजांची नजर दिवसेंदिवस तेज होत चाललेली आहे. पाहिलं भीमाला कसं त्यांनी तडतड कसं ओळखलं. हीच तर खरी आपल्या राजेशाहीची.
शिवबाला अजून बराच लांबचा पल्ला पार करायचा आहे दादूजी. पण कालच्या पोवाड्यापासून बालराजे जरा अस्वस्थ वाटत आहे.
अहो साहेब, अहो साहेब, आम्ही अस्वस्थ बसू नाही तर काय? त्या पोवाड्यात राणी पद्मिनीची त्या अल्लाउद्दीन खिलजीने काय हालत केली आणि ते ऐकून अंगावरती शहारे निर्माण झाले. राणी साहेब, आपल्या रयतेतील जर या आया बहिणींची अशीच अब्रू गेली तर आम्ही काय फक्त बघत राहायचं? हो साहेब, अहो साहेब, आम्ही जर ह्या आपल्या साम्राज्यामध्ये अल्लाउद्दीन खिलजी सारखे नराधम वाढत असतील तर त्यांचा खात्मा झालाच पाहिजे.
होईल शिवबा, जरा धैर्याने विचार करा कर- कराल तर ही देखील मोहीम तुम्ही नक्कीच पार पाडाल.
जगदंबा. काय काय म्हणतो आज गावची जनता, आपली रयता सुखी आहे ना?
असालच की राजे. घोड्यांच्या टापांचा आवाज आला की मुघल आले मुघल आले असं सांगत पळणारे आता घोड्यांच्या टापांचा आवाज आला की राजे आले राजे आले म्हणत मनाची शंकेचं निरसन करायला येतात की.
वय वय.
राजे, दुरून कुठून तरी आवाज
राजा!
कोण रे? कोणाला ते खुल्यागत वाटतंय? एक म्हातारा आलाय.
राजा!
राजा, मला न्याय द्या राजा, मला न्याय द्या. मी तुमच्या मोर पाया पडतो या राजा, मला न्याय द्या. माझ्या गावचं म्हणजे राजा पाटील ह्यानं माझ्या पोरीची विटंबना केली. आणि माझ्या पोरासमोर आणि तिच्या नवरासमोर त्यानं तिच्या तिची पाल ऐशी की तैशी केली. हे सगळं तिला सहन झालं नाही आणि तिनं सकाळच्या पाऱ्यात तिला संपवून घेतलं. राजा, मला न्याय द्या राजा.
उठ उठ, तुला न्याय मिळेल, न्याय मिळेल आपल्या दरबारात, आपल्या न्यायालयात. जा आणि त्या पाटलाला माझ्या समोर हजर करा.
राज, आत्ताच जातो की आणि घेऊन येतो त्यासनी.
आणि नाही आला ना तर उसकटून आणतो त्यासनी.
भीमा, संयमाने. आणि हा, आणि जर तो नाही आला तर आपल्याकडे दुसरा मार्ग आहे म्हटलं. या.
वय राज.
पाटील, बाहेर ये. खूप तमाशा लावला तुम्ही. आज तुमची खेळाडू पाटील, या लवकर बाहेर.
बाहेर येतोस काढू वाड्याच्या बाहेर. माग माग व्हायचं माग. ह्यो या पाटलाचा वाडा आहे, या राजाच्या पाटलाचा वाडा आहे, तुमच्या बाची जागीर नाही. इथं इथं कोण येणार आणि कोण जाणार हे फक्त म्या ठरवल म्या. समजलं? समजलं का रे? मग वाय म्हण की.
रामजीच्या पोरीची विटंबना तू केली आणि आता तू आम्हाला शिकवणार? चल म्हटलं ना, शिवाजी राजाने बोलवलं आहे तुला.
कोण राजा? कुठला राजा? तो शिवा? तो काय माझ्यापेक्षा मोठा आहे होय? म्या रांजाचा पाटील आहे, पाटील. त्या शिवाची काय पिशात मला बोलवायची आहे? त्याला सांग यो शिवा, त्याला सांग यो रांजाचा पाटील त्याचा मर्जीचा राजा आहे. यो जगाच्या कोणत्याही कान्याकोपऱ्यात जाईल, इथं तिथं, पण स्वतःच्या मर्जीनं योग्य अयोग्य, पाप पुण्य हे समज या पाटलाच्या पायाखाली लोळता. समजलं? समजलं का रे? मग वय मग की चला निघायचा. तुमच्यासाठी माझ्याकडं इतकाच वेळ होता. निघा निघा म्हटलं ना.
मुजरा राजा.
क्षमा असावी महाराज, पाटील उर्मट आहे.
<laughs> हे तर मला माहीतच होत. आपल्या एका घोडेस्वाराला पायी यायला सांगा आणि त्याला घोड्यावर बसून माझ्या समोर महालात सादर करा.
पण राजा,
न्याय होणार आपल्या दरबारात, आपल्या न्यायालयात. त्याच्या मुस्कटा आवळा आणि माझ्या समोर मला सादर करा.
ए, सोड म्हटलंय ना. ए, सोड म्हणतोय ना मी. चाल. ए, सोड म्हणतोय ना मी. जंगलातला काळा नाग आहे ना, डंक मारून अस्तित्व नाहीच करून टाकेल. ए, शिवा, हे काय तू ठीक नाही केलं. तू काय माझ्या वरचा आहे र? म्या पाटील आहे, पाटील. ए, सोड म्हणतोय ना. हे वैर तुला नाही झेपणार शिवा. हे वैर तुला महागात पडल शिवा. ए,
आपण रांझाचे पाटील म्हणजे त्या वतनाचं दुर्भाग्य समजावं. वतन पाटील म्हणजे वतनाला पोटच्या पोरासारखा सांभाळतो, पण हा पाटील वतनावरच्याच आपल्या आया बहिणांची अब्रूची विटंबना करतो. ज्याला माणुसकी माहित नाही त्याला पाटील होण्याचा काही अधिकार नाही. ओळखलंच? ओळखलं यांना? काय केलं तू? ह्याच्या लेकीची तिच्या नवऱ्यासमोर आणि पोरांसमोर तू देहाची विटंबना केली. वरून हसतो.
शिवा, या इतकुशा कारणासाठी मला इथं बोलवलं वय? अरे तू कोण र? तू कोण र मला गुन्ह्याबद्दल शिक्षा देणारा? म्या पाटील हाय, पाटील रांजाचा. जा, छाती टोकपणे सांगतो, म्या केलं आणि अजून बी करणार. समद्यांसमोर शिवा, समद्यांसमोर धमक दाखवून राजा बनाया जाऊ नकस. यो रामजी यानं माझ्याकडून कर्ज घेतलं होतं शेतीसाठी, वरीसवर वरीस उठून गेले, पण व्याज आणि मुद्दल काय हा देत नव्हता. मग म्या काय गप्प बसणार? म्या पण याच्या घरी चक्रावर चक्रा मारत होतो, पण पदरी पडायची काय तर फकस्त निराशा. एक दिवस असाच गेलतो, तवा गावली ह्या रामजीची पोर, रूपवान देखणी, कोवल्या काकडीवाणी बांध्याची. मग काय ठरवलं, ही रामजीची पोरच आपला शिकार हाय. मग लावला की सापला आणि गावली ती आपल्या सापल्यात. मग काय त्या कोवल्या काकड्यावानी बांध्याच्या पोरीचा बांधा काढला मोडून, व्याज आणि मुद्दल सकट. ए शिवा, समजलं का? समजलं का रे? मग वय म्हणकी.
राज दरबारात तुझं हे वागणं अतिशय सुंदर आहे पाटील.
आज त्याच्या लेकीला, त्याच्या लेकीच्या देहाची तू विटंबना करताना तुला जराही लज्जा आली नाही? ते करत असताना तुझे जे डोळे आहेत त्यांना घृणा निर्माण झाली नाही? तिच्या देहाची विटंबना होत असताना तिला तिला भावना कशा झाल्या असतील? आणि ह्या भावनेची जाणीव निर्माण होण्यासाठी पंत ह्याचे डोळे फोडा.
डोला फोडू नका सरकार, माझा डोला फोडू नका. म्या माझा गुन्हा कबूल करतोय सरकार. फकस्त फकस्त एकदा माफी असावी सरकार. राम सरकार, राम राम सरकार.
ठीक आहे, तुला रहम देतो, पण एका अटीवर.
को- कोणती अट सरकार? तुमच्या समध्या अटी मान्य आहेत मला.
त्या मुलीला माझ्यासमोर उभी करा.
सरकार, त्या मुलीने तर स्वतःला संपवलं, मी हा कुठून उभी करणार तिला?
मग होय ना, तिला सुद्धा तिने स्वतःची आत्महत्या करून स्वतःला संपवलं, मग तुला सुद्धा हा निसर्ग पाहायचा काही अधिकार नाही. तुला सुद्धा हे जगातले आनंदाचे क्षण पाहण्यासाठी काही अधिकार नाही. हे तुला कळलंच नाही? पंत, ह्याच्या डोळ्याला पट्टी बांधा आणि ही काळी पट्टी बांधून ह्याला काळ कोठडीत डांबून ठेवा. कळू द्या, कळू द्या, जेव्हा हा कोठडीत असताना ह्याला तहान लागेल, भूक लागेल, तेव्हा हा ओरडेल आणि पहारेकऱ्यांच्या कानी जेव्हा ह्याची वाकी येतील तेव्हा ह्याला चापकाचे पाच पाच फटके मारा. ह्याला भावनेची जाणीव निर्माण होऊ द्या. आपल्या समोर काय चाललं आहे हे पाहण्याची ह्याला आतुरता झाली पाहिजे. हे करत असताना हे करत असताना तुला जराही जराही लज्जा असो. पंत, ह्याला इथून घेऊन जा आणि ह्याचा भर चौकात त्याचा चौरंगा करा, ह्याचे हात पाय कलम करा. घेऊन जा.
वय महाराज.
वाचवा महाराज, महाराज, राम असावी महाराज, राम असावी, राम असावी.
स्वराज्याची छाया आरती शिवराया. पुण्यशील माता एका कुलस्वामिनी पावली, धन्य माय जिजाऊई राजा माता प्रसवली. ऋणविन इतिहास संत मूर्ती प्रगटली, अवतीर्ण धरेवरी येई कलयुगीचे राया आरती शिवराया. आरती शिवराया महाराजा वीर शौर्या आरती शिवराया. तलवार भवानी हाती करी स्वराज रक्षण, असे दाखी धर्मभेद चारे पुरुष रचन, राखियली नारी लाज दिली देवालयी स्थान, सागर भगनी योगी प्रयोगी निलया आरती शिवराया. आरती शिवराया महाराजा वीर शौर्या आरती शिवराया. नीतिवंत गुणवंत योगी श्रीमंत थोर, तव शूरत्वाची गाथा साता समुद्र पार. हर हर महादेव गरजे मावळे वीर वीर स्वर संगीताचे भावे श्रीहरी कार्य आरती शिवराया, आरती शिवराया, महाराजा वीर शौर्य आरती छत्रपती केली स्वराज्याची छाया, आरती शिवराया.